मग इथे आलो स्वप्नील भाऊ इथं वाजवायची आणि देवान त्याला लागला बघायला मी खाऊ का कडक, मला टाइमपास करत होता. मी वरती गेला असतो तर मला पण कामाला लावलं असतं. डीजे उचलायला तर 4 जण होतं, पण बघायला 10 जण होतं. आता यांना काय सांगू मी. इथं फायनल पोहोचलो, स्वप्नील त्यांना बोलवलं आणि यांना उतरायला लावलं डीजे फटाफट, कारण की आपल्याला ना इथं बेस जोडून ना इथं वाजवायचं ये. मग पोहोचलो मी घरी आणि ही बघा कशी एकटीच लागली जेवायला, आम्हाला तर काय बोलवलं नाही. मग हे लागलं पबजी गेला, यांच्या मागे मी पण बसलो इथं मस्तपैकी आणि देवान बघा कसा बोट्यासारखा खेळतो. मग इथे आलो, स्वप्नील भाऊचा आपला बड्डे होता, मग ते साजरा करायला लागलो आणि स्वप्नील भाऊनी इथं मस्त केक कापलेली ना, आपल्याला केक खायचा होता म्हणून मी इथं पाठीमागे थोडासा उभा राहिलो व्हिडिओ काढत. केक कापत नाही ते बघा कसं लागले लगेच नाचायला. स्वप्नीलने केक घेतला, लागला बघायला मी खाऊ का बाबाला देऊ. लोक बघत होते म्हणून त्यांनी बाबाला खिलवला आणि दर्शू लागले इथे व्हिडिओ काढायला. मग दर्शू पण गेले केक खिलवायला, ती सांगायला लागली मला पण ब्लॉगमध्ये. दर्शूने पण इथं केक खिलवला मस्तपैकी आणि फोटो वगैरे काढला आणि हा बघा भाऊ मस्त केक लावायला लागला. मग मी पण गेलो त्याला केक खिलवायला, कारण की मला केक टेस्ट करत होता. मग केक मस्त होता. मग हे लागले इथं मस्तपैकी नाचायला आणि मी लागलो यांचे व्हिडिओ काढायला. सर्वजण आपल्या बड्डेसोबत सेल्फी वगैरे काढायला लागलेले आणि हे लागले इथं नाचायला. त्याचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला, आवडला असेल तर लाईक नाही करा. Thank you.